जालना येथील माजी नगरसेवक तथा कैलास गोरंट्याल यांचे कट्टर समर्थक महावीर ढक्का यांना भाजपकडून प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवारी जाहीर केली आहे. महावीर ढक्का यांनी यावेळी विश्वास व्यक्त करत सांगितले आहे की विकास कामांच्या जोरावर आम्हीही निवडणूक लढू तसेच जिंकूही. प्रभागातील जनतेने यापूर्वीही चार वेळेस सेवेची संधी दिली, यापुढेही कायम जनतेच्या सेवेत तत्पर राहणार. जालना शहरातील प्रभाग क्रमांक नऊचा विकास करून एक नंबर बनवणार असे यावेळी त्यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
नमस्कार. बघा, मी कैलास गोरंट्याल साहेब संघ पस्तीस ते छत्तीस वर्षापासून आहे. मी सतत चार वर्ष चार वेळेस निवडून आलेलो आहे. आता मला कैलासजी गोरंट्याल, रावसाहेब पाटील दानवे, लोणीकर साहेब, आबा पाटील दानवे यांनी जे भारतीय जनता पार्टीने मला आणि माझ्या मुलाला दोघाला मला तिकीटचे संधी दिली आणि माझ्या संघ किशोरजी गरदास याला जी तिघाला मला एकदा अजून नगरपालिकेत वार्डात उभा राहण्याची एक संधी दिली. आणि मी एवढंच सांगतो, माझ्या प्रभागमध्ये जनताच आपल्याला सांगन मी काय विकास कामे केलेली आहे, काय नाही केलेली आहे. मी सतत वार्डमध्ये असतो आणि जे मी काम केलेले ते जनतालाच विचारून घ्या. आणि पुन्हा एकदा मला जनतेने संधी दिली तर पुनश्च मी प्रभाग क्रमांक नऊ ड आणि क मधून मी महावीर ढक्का, विक्रांत ढक्का और प्रभाग नऊ अ मधून गरदासजी उभे. मी एवढं सांगेन की नऊ प्रभाग निवडून जनतेने दिलं तर जालना शहरात एक नंबरचा वार्ड करून दाखवणार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.